नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Nurse Sakhi या युट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत ठाणे वन्यजीव विभागाची नवीन भरती 2025 ची सविस्तर माहिती. ही भरती खास करून Wildlife Biologist या पदासाठी जाहीर करण्यात आली आहे. ठाणे वन्यजीव विभागामार्फत तानसा, कर्नाळा पक्षी अभयारण्य, फणसाड तसेच इतर संरक्षित क्षेत्रामध्ये विविध प्रकल्पासाठी तज्ज्ञांची आवश्यकता आहे. ही भरती मध्ये वन्यजीवशास्त्र अभ्यासक, Legal Advisor, Graphic Designer, Livelihood Expert अशा अनेक पदाचा समावेश असणार आहे. पदाची संख्या, अर्जाची पद्धत, शैक्षणिक अर्हता याबाबत सविस्तर माहिती मिळणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम पाहूयात आपण Wildlife Biologist म्हणजेच वन्यजीव शास्त्र अभ्यासक. यासाठी एकूण दोन पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी तुमचं सिलेक्शन जर झालं तर तुम्हाला 50,000 रुपये दरमहा वेतन मिळणार आहे, तेही प्रवास भत्ता वगळून. तर मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे? तुम्हाला विज्ञान शाखेमध्ये कमीत कमी 60 गुणांसह पदवी म्हणजेच मास्टर डिग्री धारण केलेली असावी. त्यानंतर वन्यजीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र किंवा पर्यावरणशास्त्र या शाखेची पदवी तुमच्याकडे असणे गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर camera trapping, GIS, GPS mapping, statistic analysis याचे ज्ञान तुम्हाला असणे गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, वन्यजीव अभयारण्याबद्दल तसेच वन व वन्यजीव विषयक कायदे तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. त्यानंतर इंग्रजी, मराठी, हिंदी भाषेचे तुम्हाला ज्ञान असणे गरजेचं आहे. तसेच तुम्हाला MSCIT तुमचं झालेलं असणे गरजेचं आहे, म्हणजे तुमच्याकडे संगणकाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, Wildlife Biologist म्हणून वन्यजीव क्षेत्रात यापूर्वी तुम्ही काम केल्याचा अनुभव तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अनुभव असल्यास तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुमच्या कामाचं स्वरूप काय असणार आहे? सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला वन्य प्राण्यांचे वर्तन, पर्यावरणशास्त्र आणि हालचालीचा अभ्यास करणे व प्रबंध तयार करणे, नंतर धोकाग्रस्त वन्यजीव प्रजातीचे निरीक्षण करणे व माहिती संकलित करणे, अधिवास विकासाची कामे, वन्यजीव परिसंस्था व्यवस्थापक विषयक कामे करणे, अभयारण्य क्षेत्र, जमीन, कुरण विकास, गवताळ प्रदेश, माळ यांचे मूल्यांकन तुम्हाला करता येणे गरजेचं आहे मित्रांनो. वन्य व वन्यजीव व्यवस्थापक वन्य प्राण्यांसाठी पाणवठे, अभयारण्य, वन वृक्षारोपण, कुरण विकासामध्ये तुम्हाला काम करता येणे गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला इतर कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन व ट्रेनिंग द्यावे लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, नंतरचं पद असणार आहे Architect म्हणजेच वास्तू विशारद. यासाठी तुम्हाला एक जागा भरण्यात येणार आहे. या ठिकाणी तुमचं सिलेक्शन जर झालं तर तुम्हाला 60,000 रुपये एवढे दरमहा वेतन मिळणार आहे. हे वेतन तुम्हाला प्रवास भत्ता वगळून मिळणार आहे मित्रांनो. म्हणजेच तुमचे या ठिकाणी पगार जास्तच असणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर या पदासाठी अर्जदार मान्यताप्राप्त विद्यापीठाची वास्तुशास्त्र पदवी म्हणजेच Architect BA ची तुम्हाला कमीत कमी 60% गुणासह तुम्ही पदवी धारण केलेली असावी. त्यानंतर COA येथे तुमची नोंदणी असणे गरजेचं आहे. नंतर वास्तुकला लँडस्केप आर्किटेक्चर मध्ये पदवी असणे गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही डिग्री घेतलेली असावी. त्यानंतर ऑटोकॅड, स्केचअप तसेच स्क्विट इत्यादी सॉफ्टवेअरचे तुम्हाला ज्ञान असणे गरजेचं आहे. वन्यजीव अभयारण्याबद्दल तसेच वन्य व वन्यजीव विषयक कायदे तुम्हाला माहित असणे गरजेचं आहे. मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेचं तुम्हाला ज्ञान असणे गरजेचं आहे. आणि Architect मध्ये तुम्ही कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव घेतलेला गरजेचा आहे, त्यावेळेस तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघूयात आपण Legal Advisor म्हणजेच विधी सल्लागार या संवर्गासाठी एकूण एक पद भरल्या जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दरमहा 50,000 रुपये एवढे वेतन देण्यात येणार आहे. हे वेतन तुम्हाला प्रवास भत्ता वगळून असणार आहे. यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कायदे पदवी म्हणजे लॉ मध्ये तुम्हाला कमीत कमी 60% गुणासह तुम्ही उत्तीर्ण झालेले असावेत. 6 वर्षापर्यंत मुंबई शहर व मुंबई उपनगर, ठाणे अथवा रायगड जिल्ह्यातील दिवाणी व फौजदारी न्यायालयामध्ये काम केल्याचा अनुभव तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर कायदे संबंधी दस्तावेज तयार करण्यामध्ये प्रावीण्य असणे गरजेचं आहे. नंतर मित्रांनो, वन्यजीव अभयारण्याबद्दल तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे, त्याचे नियम तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. नंतर मित्रांनो, वन्यजीव अभयारण्य मध्ये तुम्हाला हिंदी, मराठी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. नंतर Legal Advisor म्हणून तुम्ही यापूर्वी कामाचा अनुभव घेतलेला असावा, तर त्या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे मित्रांनो. नंतर बघूयात आपण Graphic Designer. Graphic Designer या संवर्गासाठी एकूण एक पद भरल्या जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला दरमहा 35,000 रुपये एवढं वेतन मिळणार आहे. हे वेतन तुम्हाला प्रवास भत्ता वगळून असणार आहे. शैक्षणिक पात्रता बघूया. कमीत कमी 60% मार्कासह Graphic Designer मध्ये तुम्ही पदवी धारण केलेली असावी. बीटेक किंवा BFA तुम्ही केलेलं असावं. त्यानंतर वन्यजीव अभयारण्याबद्दल तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे.
तसेच विविध विकास आराखडे व विकास कामाबाबत तुम्हाला सखोल माहिती असणे गरजेचं आहे. मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचं तुम्हाला ज्ञान असणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला MSCIT तुमचं झालेलं असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला संगणक सहजरित्या हाताळता आलं पाहिजे. त्यानंतर ऑटो कॅड इन डिझाईन यासारख्या ग्राफिक डिझाईनमध्ये साधारणपणे प्रावीण्य असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. नंतर Graphic Designer म्हणून तुम्हाला कमीत कमी 2 ते 3 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे मित्रांनो, तेव्हा तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. नंतर मित्रांनो, निसर्ग उपजीविका तज्ज्ञ म्हणजेच Livelihood Expert या पदासाठी एकूण 2 जागा भरण्यात येणार आहेत. दरमहा तुम्हाला 40,000 रुपये एवढं वेतन मिळणार आहे. हे वेतन तुम्हाला प्रवास भत्ता वगळून मिळणार आहे. या पदासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे. विज्ञान शाखेमध्ये कमीत कमी 60% मार्कासह तुम्ही मास्टर डिग्री धारण केलेली असावी. त्यानंतर ग्रामीण विकास, समाजशास्त्र, वनस्पतीशास्त्र तसेच प्राणीशास्त्र, पर्यावरणशास्त्र या शाखेमध्ये तुम्ही प्राधान्य दिले जाईल. तर तुम्हाला हे सगळे विषय तुमच्याकडे असतील तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. वन्यजीव अभयारण्याबद्दल तसेच वन्यजीव विषयक कायदे तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. त्यानंतर विविध योजना, उदाहरणार्थ कंपा, आदिवासी विकास, CSR project, one हक्क कायदा याबाबत तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. उत्कृष्ट संभाषण म्हणजे तुम्हाला इंग्रजी, मराठी, हिंदी लिहिता वाचता येणे गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला MSCITचं सर्टिफिकेट या ठिकाणी द्यावं लागणार आहे, म्हणजे तुम्हाला संगणक सहजरित्या हाताळता येते की नाही हे कन्फर्म करण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला Livelihood Expert या पदाचा तुम्हाला पूर्वीचा अनुभव असणे गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, रॅपिड Rescue Team Member या पदासाठी एकूण 7 जागा भरल्या जाणार आहेत. तर या ठिकाणी मुख्यालय असणार आहे तुमचं ठाणे आणि कार्यक्षेत्र असणार आहे मुंबई, मुंबई उपनगर व ठाणे. म्हणजे तुमचं मुख्यालय सोडून तुम्हाला काम करण्यासाठी वेगळ्या कार्यक्षेत्रात जावं लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला एकूण 15,000 रुपये एवढं दरमहा वेतन मिळणार आहे. हे वेतन तुम्हाला प्रवास भत्ता वगळून मिळणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर ती असणार आहे कमीत कमी तुम्ही 10वी उत्तीर्ण असावेत, शारीरिकदृष्ट्या सक्षम व क्षेत्रीय कामकाजाचा तुम्हाला योग्य अनुभव असावा. त्यानंतर तुमचं वय 21 ते 40 वर्ष असावे. या दरम्यानच असेल तर तुम्हाला प्राधान्य आहे, 40 अबोव्ह असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार नाहीये. त्यानंतर मुंबई, मुंबई उपनगर व ठाणे या ठिकाणी तुम्ही रहिवासी असावेत. अदर ठिकाणचे रहिवासी असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार नाहीये.
अर्जदार हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा नसावा, म्हणजे तुमच्यावर कोणताही गुन्हा दाखल झालेला नसावा. नंतर वन्य व वन्यजीव विभागात वन्य प्राणी बचाव कामासाठी तुम्ही अगोदर अनुभव घेतलेल्या सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला चार चाकी वाहन चालवता आलं पाहिजे, म्हणजेच याचाही तुम्हाला अनुभव असल्याचं सर्टिफिकेट या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आता ह्या सगळ्या पदासाठी मुलाखत घेण्यात येणार आहे. ती मुलाखत असणार आहे 30/9/2025 दुपारी 2 वाजता. ही मुलाखत उपवनसंरक्षक वन्यजीव ठाणे या कार्यालयात होणार आहे. मित्रांनो, आता एक लक्षात घ्या, ही भरती शासकीय नसून केवळ कंत्राटी पद्धतीवर 11 महिन्याच्या करारावर नियुक्ती तुमची होणार आहे. सविस्तर तपशील व अर्जाचा नमुना www.mahaforest.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आलेली आहे. इच्छुक उमेदवारांनी सदर तपशील पाहून अर्ज करावे आणि आवश्यक वाटल्यास तुम्ही कार्यालयाशी संपर्क साधू शकता. तुम्ही अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा, तर अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तसेच तुम्ही ऑफलाईन पद्धतीने पोस्टाद्वारे सुद्धा अर्ज पाठवू शकता आणि ऑनलाईन साठी तुम्हाला deflthane@gmail.com या मेलवर तुम्हाला अर्ज पाठवू शकता तुम्ही. त्यानंतर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर उपवनसंरक्षक वन्यजीव ठाणे यांचे कार्यालय, LBS मार्ग 3 हातनाका नौपाडा ठाणे या ठिकाणी तुम्हाला स्वतः जाऊन अर्ज दाखल करायचा आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला खाली बघा, आपण अर्ज दिलेला आहे. हा अर्जाचा नमुना तुम्ही पूर्ण अर्ज भरून ऑनलाईन किंवा स्वतः जाऊन ऑफिसमध्ये दाखल करू शकता. तसेच तुम्ही मित्रांनो, संपूर्ण जाहीरनामा आणि अर्जाची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ही अपडेट उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सरकारी नोकरी व नवीन भरतीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशन बेल आयकॉन चालू करा, जेणेकरून सर्वप्रथम जाहिरात तुमच्यापर्यंत येईल आणि तुमच्या सरकारी नोकरीचं ध्येय लवकरात लवकर पूर्ण होईल. धन्यवाद.